मित्रांनो, सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात आणि सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र, वंदे मातरम. मित्रांनो, आज आपल्याला एका अशा विषयावरती बोलायचं आहे, त्या विषयावरती बोलणं हे अतिशय आणि खूप महत्त्वाचं आहे. आता नेहमी जे बरगळणारे सकाळी नऊचे दहाचे भोंगे आहेत, त्या भोंग्याला आता तरी शासनानं त्यावरती कुठला निर्णय नाही घेतला. त्या मस्जिदीवरचे भोंगे बंद झाले, ते वाजणारे अवैध किंवा आवश्यकता नसलेले भोंगे बंद झाले, पण हा नऊचा भोंगा हा संजय राजाराम राऊत नावाचा बंद होणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण तो आपल्या तोंडातून जे काही गोष्टी बरळतो, ते काही गोष्टी बोलतात, हे अतिशय घृणास्पद म्हणा किंवा लोकांचे मन विचलित करणारे म्हणा किंवा काही लिबरल लोकांना ते प्रोत्साहन देणाऱ्या गोष्टी असतात. आता हे लिबरल लोक कोण? लिबरल लोक म्हणजे जे शासनाच्या विरोधामध्ये आपलं काम बजावतात, हिंदुत्ववादी सरकारच्या विरोधामध्ये ते आपली रणनीती आखतात, हे अशा लोकांचे ते गॉडफादर आहेत. आता आपल्याला एका अशाच विषयावरती बोलायचं आहे, तेही सविस्तर, त्यामुळे व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. बघा काय झालं, ज्यावेळेस मामू हे मुख्यमंत्री होते दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस हा कालखंड कोरोनाचाही, आणि कोरोना असताना जे काही तिथं घटना घडल्या, काही गोष्टी समोर आल्या, त्याही खूप चिंताजनक होत्या. आता मित्रांनो, त्यावेळेस घोटाळे सोडून द्या, पण एका काही मला मी अशा गोष्टी सांगतो. त्यावेळेस परमवीर सिंग, त्यावेळेचे पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकारी सचिन वाझे, सचिन वाझेला कर्तव्यावरती एका सस्पेंड व्यक्तीला कर्तव्यावरती परत बोलावलं कोण आणि का बोलावलं? मग ज्या वेळेस एखाद्या निलंबित पोलीस अधिकाऱ्याला तुम्ही कर्तव्यावरती हजर करून घेतात आणि त्यांचं नाव हे अनेक गुन्ह्यामध्ये नंतर येतं, याचा नेमका अर्थ काय लावायचा? मग त्यावेळेस जे आपली राजकीय कारकीर्द आहे ते कारकीर्द जर ऑनलाईन होतीच, पण ते कारकीर्द हे वादग्रस्तही होते. मग त्यांनी आपल्या सोयीनुसार पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या असतील, त्या अधिकाऱ्यांना परत सेवेमध्ये असेल, हे त्यावेळेस मामूने हे घेतलेलंच आहे. तुम्हाला मी हा विषय काय बोलला माहिती आहे का, की त्यावेळेस असं केलं होतं, कारण त्याला असं एक घटना सुद्धा घडली आहे मित्रांनो. आता काय झालं, sanjay raut काल बोलताना सकाळी दहा वाजता परत बरगळले आणि आता बघा, यांना फक्त बोलण्याकरता विषय काहीतरी पाहिजे असतात आणि न्यूज चॅनलला पण बातम्या लावण्यासाठी काहीतरी खमखमीत असं एखादा टॉपिक पाहिजे असतो टी आर पीसाठी. मग झालं काय असं, त्याने बोलले की जे महाराष्ट्रातील काही पोलीस काही बल आहे, महाराष्ट्रातील पोलीस बल आहे, ते पोलीस बलच आहे अर्बन नक्षलवादी आहे.
तुम्ही काल जनसुरक्षा कायदा आणलात आणि त्या जनसुरक्षा कौतुक केलं मुख्यमंत्र्यांनी, त्यांच्या सहकार्याने अर्बन नक्षलवादाला नियंत्रणात आणण्यासाठी. पण या राज्यामध्ये खरे अर्बन नक्षलवादी कोणी असतील तर ते भाजपा पुरस्कृत पोलीस दल, त्यांचे आमदार भाजपचे आणि काही
आता अर्बन नक्षलवाद काय असतो? आता भारतामध्ये जो नाही नक्षलवाद होता तो नक्षलवादाचं बिमोड हे भाजप सरकारनं केलंय. दोन हजार सव्वीस पर्यंत भारतामध्ये हा नक्षलवाद पूर्णपणे संपुष्टामध्ये येईल हे असं वक्तव्य पण त्यांचं आहे आणि त्यांनी तसं कृती पण चालू केली आहे. मग आता या ठिकाणी जो पुढला नक्षलवादाचा प्रकार आहे तो म्हणजे अर्बन नक्षलवाद. हा अर्बन नक्षलवाद मित्रांनो हा मोठ्या मोठ्या शहरामध्ये हे हिंदूंच्या विरोधामध्ये, देशाच्या विरोधामध्ये हे कटकारस्थान रचण्यामध्ये हे अर्बन नक्षलवाद प्रायमरी काम करतो. मग हा अर्बन नक्षलवाद बुडापासून समूळ उखडून टाकण्यासाठी जो काही जनसुरक्षा कायदा आला तो मुळात यासाठीच आहे, जे देशाच्या विरोधामध्ये, शासनाच्या विरोधामध्ये काही कटकारस्थान करतात यापासून लोकांचं संरक्षण करणं, जनतेचं संरक्षण करणं हे एक प्रायमरी एक इसेन्शियल प्रॉब्लेम मुद्दा आहे शासनाचा, त्याचं कर्तव्य पण आहे. मग या ठिकाणी समाजामधील समाजातील समाजकंटकाला किंवा समाजामधील जो कायदा आणि सुव्यवस्था जो काही प्रकार आहे हा सगळा अबाधित ठेवण्यासाठी किंवा हा सक्षम ठेवण्यासाठी पोलिसांची जी गरज आहे हे गरज खूप जास्त आहे. आणि पोलीस हे पद काही भाजपनं तयार केलं नाही किंवा काँग्रेसने केले नाही. हा पोलीस हा प्रत्येक देशामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये हा पोलीस हा घटक असतोच. कारण पोलीस ही एक इसेन्शियल गोष्ट त्या राज्याची आहे कायद्यासाठी. जर पोलीसच काढले तर मग जे काही इथं काही भरघोस असं काही उद्हास मा माजेल, काही अफरातफरी होतील, त्याचं गणित सुद्धा मित्रांनो नसणार आहे. पण हे लोक असे आहेत, हे लोक म्हणजे संजय राऊत खास करून हे असं बरगळले आज की हा जे काही पोलीस आहे, हे पोलीस बल आहे, हे पोलीस हे अर्बन नक्षलवादी आहे. अहो, जो व्यक्ती दिवस रात्र एक करून, जो व्यक्ती कुटुंबापासून दूर राहून देशसेवेसाठी झोकून देतो, रस्त्यावरती रात्र दिवस चोवीस तास सण वार काहीही न करता तो रस्त्यावरती उभा असतो आपल्या संरक्षणासाठी, आपल्या डिफेन्ससाठी, तुम्हाला सुखामध्ये ठेवण्यासाठी, तुम्ही त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह उभा करता आणि तुम्ही बोलता काय की हे पोलीसच अर्बन नक्षलवादी आहेत.
मग हे जर पोलीस अर्बन नक्षलवादी असतील, मग ज्यावेळेस तुमचे महाराजे मुख्यमंत्री होते त्यावेळेसचे पोलीस कोण होते? देशभक्त होते की अर्बन नक्षलवादी होते? आणि तुमच्या जवळचे परमवीर सिंग आणि सचिन वाझे हे कोण होते? तुमचे गृहमंत्री कोण होते त्यावेळेस? ते अर्बन नक्षलवाद्याचे म्होरके काय हेड होते की जे साथीदार होते? तिथं हा एक मोठा प्रश्न येतो. म्हणजे आपल्या काळामध्ये जे काय झालं ते झाकून ठेवायचं, पण असे गंभीर आरोप कधीही फडणवीसावरती किंवा गृहमंत्र्यावरती किंवा भाजपवरती मित्रांनो होत नाहीत कधीच, कारण ते असे थर्ड क्लास कामं हे सरकार अजिबात करत नाही. आता विषय येतो ते म्हणजे सुरक्षेचा. V I P, V V I P या लोकांची सुरक्षा म्हटल्यानंतर त्यामध्ये काही गोष्टी इच्छा नसतानाही कराव्या लागतात मित्रांनो, कारण पंतप्रधान मुख्यमंत्री हा देशाचा असतो, कुठल्या पार्टीचा नसतो, आणि त्यांची सेक्युरिटी करणं, त्यांची सुरक्षा करणं हे आपलं कर्तव्य आहे. हे काहीतरी बोलले की कुठंतरी कांद्याचा शेतकरी आला तर त्याला अटक केली, ते मोदीला भेटण्यासाठी आला होता हे बोलतात, आणि हेच विधानसभेमध्ये जाऊन बोलतात की माननीय मंत्र्यांच्या घरामधले व्हिडिओ बाहेर येतात, तिथल्या फोटो बाहेर येतात, त्यावेळेस हे सुरक्षा तुम्ही त्यांना देऊ शकत नाही, तुम्ही विधेयक आणता जनसुरक्षेचे, म्हणजे त्यावेळेस तुम्ही प्रश्न करणार. आणि यावेळेस भारताचे पंतप्रधानांचे जर पुढे कोण जात असेल, अहो राहुल गांधींना भेटण्यासाठी दोन दोन तीन तीन दिवस या मुख्यमंत्र्यांना किंवा त्यांच्याच मोठ्या मोठ्या नेत्यांना लागतात, ते लांबडलं सोडून द्या. उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी यांच्याच मंत्र्यांना अपॉइंटमेंट घ्यावी लागायची. मी नाही बोलत, त्यांच्याच लोक बोलायचे बोलायचे. आणि त्यांच्या त्याच कारणामुळं जे काही शिंदे सेना जे बाहेर पडली आहे, जे लोक बाहेर पडलेत, याचं प्राथमिक कारण ते सुद्धा आहे, तुम्ही विसरू नका. कारण हे लोक आपल्याच नेत्याला, कार्यकर्त्याला, मंत्र्यांना वेळ देऊ शकत नाहीत, ते थोडंसं लांब लांब राहायचा प्रयत्न करतात त्यांच्यापासून. हे लोक एका पंतप्रधानाला एखादा व्यक्ती कुठलीही अपॉइंटमेंट न घेता ओपन प्लेसमध्ये गर्दीमध्ये त्यांच्याकडे धावून जातो, त्यांना अडवणं हे पोलिसाचं कर्तव्य नाही का? तिथं हा एक प्रश्न मोठा आहे. पण यांना ह्या गोष्टी कळल्या पाहिजे की कुठल्या गोष्टीचा आहापोह केला पाहिजे. तुम्ही रस्त्यावरती उतरा, तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहे, तुमच्या मागण्या कांद्याला भाव द्या, कांद्याची निर्यात बंदी उडवा, कांदा हा बाहेर एक्सपोर्ट करा. तुमची आंदोलनं याच्यासाठी पाहिजेत. तुमची आंदोलनं जे संविधानिक घटक आहेत, संविधानिक घटनात्मक संस्था आहेत, त्यांच्या विरोधामध्ये त्यांना नावं ठेवण्यासाठी किंवा त्यांच्यावरती आरोप करण्यासाठी नसावं.
फक्त यांनाही माहीत आहे, जर आपण काही यांचे प्रश्न घेऊन पुढे गेलो आपल्याला काळं कुत्रं खाणार नाही. मग यावेळेस करावं लागेल काय की फक्त एखादा ट्रेंडिंग कुठला तरी मुद्दा घ्यावा लागेल, त्यामध्ये जास्त सोशल मीडियावरती तो बाऊ होईल, आऊचा बाऊ होईल आणि तो जास्त ट्रेंडिंगमध्ये येईल. अहो, या लोकांनी भारतीय सैन्याला नाही सोडलं, भारतीय सैन्याच्या कर्तृत्वावरती यांनी प्रश्नचिन्ह उभा केले होते. भारतीय सैन्यावरती, केंद्रीय संरक्षण मंत्रालयावरती, गृह मंत्रालयावरती प्रश्न विचारणाऱ्या ह्याच अवलादी आहेत. हे हे भारतानं पूर्ण बघितलं, जगाने बघितलं, एवढंच नाही तर पाकिस्तानानं सुद्धा बघितलंय की भारतामधील किती खोकलापण म्हणा, किती दिवाळेखोर हे लोक आहेत, किती दिवाळेखोर लोक आहेत आणि किती हे नीच लोक आहेत. ह्या लोकांना आपल्या स्वतःच्या सैन्यावरती प्रश्नचिन्ह उभा केले ते काही थोड्या राजकीय स्वार्थासाठी. यांनी आपली नीतिमत्ता, देशभक्ती हे सगळे हे विकून खाणारे लोक आज पोलिसावरती प्रश्नचिन्ह उभा करतात की हे पोलीस म्हणजे अर्बन नक्षलवादी आहेत. अहो, तुमची विचारसरणी तुम्ही चालली कुठं? आणि तुम्ही आज परत सिद्ध केला की आम्ही राजकारणासाठी कुठल्या पण थराला जाऊ शकतो. आम्हाला मुंबई बी एम सी पाहिजे, त्यासाठी आम्ही कितीही नीचपणानं वक्तव्य करू शकतो. वक्तव्य करा, विरोध करा, पण आपण कुठल्या गोष्टीविषयी बोलतो, कोणत्या व्यक्तीविषयी बोलतो, कशाविषयी बोलतो हे सुद्धा तेवढंच कळणं महत्त्वाचं आहे. फक्त उचलली जीभ लावली टाळाला, आपली जीभ आहे म्हणून काही बोलायचं तरी असंच चालत राहिलं तुम्हाला कुत्रं सुद्धा विचारणार नाही. तुम्हाला आताच कोणी विचारत नाही. तुमचेच काही चार द चार दोन मीडियावाले तुम्हाला रोज सकाळी येऊन हुलकावतात. ते हे आता या ठिकाणी प्रश्न असा पडतो, ते बिस्किट टाकतात की तुम्ही त्यांना बिस्किट टाकतात, हेच कळत नाही आजकाल. पण असो, ह्या लोकांकडनं अशा आपण अजून कुठल्या अपेक्षा करू शकत नाही, कारण हे लोक आपल्याच मिलिटरीवरती, सैन्यावरती प्रश्नचिन्ह उभा करतात आणि हे लोक आता पोलिसावरतीही प्रश्नचिन्ह उभा करतात. यावरून तुम्हाला यांची पातळी, दर्जा कळून आला असेल. मग आता या राऊतांचं नेमकं करायचं काय? वरील मुंडकं खाली पाय तर अगोदर असतातच, यांचं दोन्ही आडवं करावं लागणार आहे. कारण आतापर्यंत आपण ह्या गोष्टी जास्त बोललो नव्हतो, कारण आता विषय आलाय मित्रांनो, त्या गोष्टीवरती हा विषय आलाय की ज्यांच्यामुळं आज आपला महाराष्ट्र शांत आहे, त्यांच्यामुळं हे सुद्धा आपल्या घरामध्ये सुखानं झोपू शकतात. यांच्या दारावरती उभारलेला पोलीस अंमलदार असतो, तरीही हे हरामखोर लोक त्या पोलिसाविषयी अर्बन नक्षलवाद असा ते शब्द प्रयोग करतात. या ठिकाणी खूप दुर्दैव ह्या गोष्टी ऐकून वाटतंय. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय आहे हे नक्कीच व्यक्त करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओ मित्रांनो शेअर करा. नमस्कार.